प्रत्येकाला हे माहीत आहे की ह्या एका प्लेयरने 7 मॅचमध्ये एवढी कामयाबी मिळवली आहे की इथपर्यंत पोहोचूस तर काही प्लेयरचे करिअर संपतील. Yashasvi Jeshwal ज्या प्लेयरने त्याच्या करिअरच्या 7 मॅचमधील 13 पारीमधील 3 शतक मारले आणि तिन्ही मॅचमध्ये 150 प्लस स्कोअर बनविला आणि ह्यात एक डबल सेंचुरी पण होती. 71च्या ॲव्हरेजने 861 रन बनविले आणि ही सगळ्यांना माहीत आहे, पण त्याची एक लहानशी स्टोरी मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. Yashasvi Jeshwal एकेकाळी असा म्हणला होता की ज्यावेळी मी स्ट्रगल करत होतो त्यावेळी मला काहीच गोष्टी बर्दाश्त होत नव्हत्या. मी ज्यावेळी क्रिकेट खेळण्यासाठी जात असत त्यावेळी मला फक्त एकाच गोष्टीची अपेक्षा असायची की कोणीतरी मला खायला देईल. आणि त्यावेळी जयस्वालनी तर देवाला पण सांगितलं होतं की आता मला हे सहन होईना. हितपर्यंत यशस्वी जयस्वालने सहन केलं आहे. पण हे म्हणतात ना की भगवान के पास देर है अंधेर नाही, पण देवाच्या मनात तर वेगळंच काहीतरी लिहिलेलं होतं. आणि आज ह्याच यशस्वी जयस्वालचे नाव सगळ्यात पहिल्यांदा उच्चारले जात असते, कारण आजपर्यंत यशस्वी जयस्वालने खेळलेल्या पारी एकही क्रिकेट प्लेयर विसरू शकला नाही आणि विसरणार पण नाही. त्यात तुम्हाला जयस्वालने एका मॅचमध्ये अँडरसनच्या एका ओव्हरमध्ये लगातार 3 सिक्सेस मारले होते आणि यात एवढं तर नक्कीच झालं की जेव्हा अँडरसनचे टेस्ट करिअर आहे ना त्यात लगभग यशस्वी जयस्वालचं एज आहे आणि ह्याच सोबत टेस्ट करिअरमध्ये एका मॅचमध्ये सर्वात जास्त सिक्सेस मारणारा प्लेयर आणि शिखरावर जाऊन बसलेला तो Yashasvi Jeshwal आहे. ते म्हणतात ना की मेहनत इतकी करा की देवाने पण विचारलं पाहिजे की तुझी इच्छा काय आहे. आणि हीच होती यशस्वी जयस्वालची यशाची किल्ली.